नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. पंचशील सहकारी धान गिरणीवर काँग्रेस समर्थित पॅनलची एकाहाती सत्ता. सहकार एकता परिवर्तन पॅनलचे तेराही उमेदवार विजयी. नाना पटोलेंच्या नेतृत्वात काँग्रेसचे वर्चस्व कायम. तेरा संचालक मंडळ असलेल्या मासळ येथील दी पंचशील सहकारी धान गिरणीची चुरशीची निवडणूक रविवारला पार पडली. या निवडणुकीनंतर लगेच याचा निकाल घोषित करण्यात आला. यात काँग्रेस समर्थित सहकार एकता परिवर्तन पॅनलने एकहाती सत्ता मिळवीत तेरापैकी तेराही संचालक निवडून आणले. त्यामुळे लाखांदूर तालुक्यात नाना पटोलेंच्या नेतृत्वात काँग्रेसचे वर्चस्व कायम असल्याचे बोलले जात आहे. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या पाच वर्षीय कालावधीकरिता आमसभेमध्ये उपस्थित सभासदांच्या पसंतीने संचालकांची निवड करण्याचे सहकार विभागाकडून नियोजित केले होते. मात्र सभेला उपस्थित सभासदांनी सदर निवडणूक प्रक्रियेला विरोध करून रीतसर सार्वत्रिक निवडणूक घेण्याचे ठरविले. त्यामुळे अठरा फेब्रुवारीला सार्वत्रिक निवडणूक घेण्यात आली. मासळ येथील पंचशील सहकारी धान गिरणीच्या या चुरशीच्या निवडणुकीत तेरा संचालकांसाठी भाजप समर्थित शेतकरी सहकार पॅनल विरुद्ध काँग्रेस समर्थित सहकार एकता परिवर्तन पॅनल अशी निवडणूक लढविली गेली. या तेरा संचालकांपैकी काँग्रेसने भाजप समर्थित पॅनलला एकही जागा न देता आपले तेराही उमेदवार निवडून आणत मासळ येथील पंचशील धान गिरणीवर एक हाती सत्ता मिळवली. या निवडणुकीत दोन्ही पक्षांतील दिग्गज रिंगणात उतरले असल्याने त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. त्यामुळे या निवडणुकीचा प्रचारही जोमात झाला. प्रत्यक्षात निकालाच्या दिवशी नाना पटोलेंच्या नेतृत्वात पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्वतः उमेदवारांच्या मेहनतीची फलश्रुती रूपात काँग्रेसच्या वाट्याला पूर्ण तेराही जागेंसह एक हाती सत्ता आली. निकालाची घोषणा झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून जल्लोष साजरा केला. काहींनी तर या विजयाला आमदार नाना पटोले यांच्या नेतृत्वात काँग्रेसच्या विजयाची प्रतिमा दिली. या निवडणुकीत काँग्रेस समर्थित सहकार एकता परिवर्तन पॅनलचे सेवकराम कोरे, रतिराम मेंढे, दिलीप वाडई, रामदास राऊत, दिवाकर लेदे, मोहन ठाकरे, लिहनदास सेलोटे, हरिहर हटवार, केसर मटाले, भारती महावाडे, नामदेव मारबते, संजय भोवते, शालिक कटाने हे तेरा उमेदवार निवडून आले आहेत.